गाईचं काय किती दिवस बाकी आहे हिला? दूध चालू आहे का हिला?
नाही का हे याला एक महिना लागला.
गाभण. अं, तर या गाईला एक महिना अं, बाकी आहे. किती वेळ झालेली आहे दादा आधी?
म्हणजे हे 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 जे आहे ते दुसरं आहे.
तर एक वेत झालेलं आहे गाईचं, दुसऱ्या वेतात गाय आहे, एक महिना बाकी आहे. तर पहिल्या वेताला किती दूध दिलं ना आपल्याकडं?
दादा नऊ लिटर दिलं.
स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याकडे गीर आणि अ, काही मुर्रा आणि जाफर जातीच्या म्हशी विक्रीसाठी आहेत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओमध्ये मालकाचा मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे. जर आपल्याला एखादी गाय किंवा म्हैस खरेदी करायची असेल तर त्या नंबरवर कॉल करू शकता. तर ठीक आहे, जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओ पाहू. अ, हे ही म्हैस आहे का दादा विक्रीसाठी?
हे म्हशी आहे, हे जाफरा म्हशी आहे.
जाफर म्हशी आहे का?
हो,
जाफर जा जातीचे. अ, किती वेळ वेतात आहे दादा?
हे दुसरं
अ, दुसऱ्या वेताची म्हैस आहे मित्रांनो, जाफर जातीची. आणि आता इथं हिला जंदायला किती दिवस टाईम आहे?
दहा लिटर दूध देते. नववा महिना चालू आहे,
नववा महिना चालू आहे, जवळजवळ समजा अजून पंधरा वीस दिवस.
म्हणजे आठ नऊ आठ नऊ महिना चालू आहे.
हां, तर मग हिचं एक दीड महिना टाईम आहे.
एक एक दीड महिना टाईम आहे समजा.
आणि मग दूध किती देईल दादा हे?
दूध देते दहा लिटर.
दहा लिटर.
चांगली सोय आली तर बारा पंधरा पर्यंत जाते.
तर मित्रांनो दहा लिटर दुधाची खात्री देत देतात दादा. आणि अ, सोयीत जर असली तर बारा लिटर दुधापर्यंत दे अ, दूध देतील असं सांगते दादा. तर दादा या म्हशीची किंमत काय ठेवली मग आपण?
त्याची नव्वद हजार ठेवली.
तर या म्हशीची किंमत दादांना नव्वद हजार रुपये ठेवलेली आहे. आणि काही व्यवहारात कमी जास्त होईल का? बस समजा व्यवहारात समोरासमोर आल्यावर.
करू ना.
बरं, म्हैस पाहून घ्या. म, जाफर जातीची म्हैस आहे, एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे. आणि अ, म्हणजे एक महिना समजा बाकी असलं दादा सांगतायत.
एक हे बी आहे,
हां हां. आणि दादाकडे आणखी एक म्हैस आहे. तर दादा ही म्हैस कुण्या जातीची आहे?
ते बी मुरा जाफरामध्येच वरते.
ही सुद्धा जाफर जातीची म्हैस आहे. म्हशीची कास पहा तुम्ही कशी आहे.
एक हे आहे आता संपते
हां, आता ही म्हैस आपली किती म्हणजे किती दिवस बाकी येईल?
ते आठ आठ नऊ आठ नऊ आहे, दोन्ही सारखेच आहे.
हो का?
हो,
आणि मग याची काय किंमत होईल?
त्याचे सत्तर सांगायलो.
हा, किती वेळ आहे हिचं? म्हणजे किती वेळ अंदाज आणलेली आहे?
ते आता त्याचं दुसरं आहे.
हे दुसरे वेत आहे ना? बरं,
एक एक हे आहे,
पहिल्या याच्यात दूध किती दिलं आहे ना?
त्यांना दहा दहा लिटर दिली.
पहिल्या वेतात दहा लिटर दूध दिलेले आहे आणि आता दुसऱ्या वेतात आहे म्हैस.
आणि ते समजा धना जरी गेले तरी पाच महिने दूध देते.
धना गेल्याच्या नंतर पाच महिने दूध देते असं म्हणणं आहे दादाचं. आणि आता ते समोर एक चालली. आपल्याला कोणती म्हैस खरेदी करायची असेल तर दादाचा मोबाईल नंबर आपण इथं स्क्रीनवर देतो आहोत. त्या म्हशीचा स्क्रीनशॉट काढून दादाला तुम्ही पाठवू शकता आणि त्या म्हशीविषयी सविस्तर विचारू शकता. तर हे कोणती म्हैस आहे दादा जातीनं?
ते आहे.
मुर्रा जातीची म्हैस आहे, मोठ्या मापाची म्हैस आहे. किती वेळ येतात दादा?
त्याला आता तिसरं झाला, चौथा आहे पोटात आहे.
तीन वेत झालेले आहे म्हशीचे, चौथं वेत आहे. आणि दुधाला दुधाला कसं काय मग?
दुधाला ते बारा लिटर देते.
बारा लिटर कन्फर्म.
हो, बाराची गॅरंटी देते.
तर बारा लिटर दुधाची खा गॅरंटी देत आहेत. किती दिवस बाकी आहे दादा याला?
हे सगळे सारखेच आहे.
असं का?
हो
म्हणजे जवळजवळ समजा एक एक महिना बाकी आहे म्हशीला.
हो, एक दीड
म्हशीची तुम्ही कास वगैरे पहा, एकदम चांगल्या पद्धतीची कास आहे हिची आणि मोठ्या मापाची म्हैस आहे. बारा लिटर दुधाची खात्री खात्री आहे. तर या मुर्रा म्हशीची किंमत काय सांगता दादा?
त्याची नव्वद सांगितली.
या मुर्रा म्हशीची किंमत दादा नव्वद हजार रुपये सांगतायत.
ते आमना सामने आले तर कमी जास्त आपण करू शकतो.
आणि समोरासमोर आल्यानंतर त्या म्हशीची किंमतसुद्धा कमी होऊ शकते. आणि बघू शकता सर्व रानात चरणाऱ्या म्हशी आहे, म्हणजे कुठलाही चारा आपल्याकडे अवेलेबल असला, कुटार वगैरे काही कायच्यावरही म्हशी राहते.
काही खाते, जगू शकते, काही खाऊ शकते.
हां. आणि
हे गोगार आहे, गाभण आहे,
पहिलं क म्हणजे कोणत्या येतातले?
पहिलेच आहे.
हां, तर हे बघा पहिलाडू वगैरे आहे. आणि जी कासाची साईज बघा कशी आहे, चारी सडं मोकळे, एकदम चांगली म्हैस आहे.
हे
कोणती जात आहे? जाफर.
जे जाफर आहे, एका महिन्यात जणते.
हां, तर हे बघा प्युअर जाफर म्हैस आहे मित्रांनो. ते शिंग कपा वगैरे बघा. आणि एक महिना बाकी आहे पहिलाडू वगैरे. तर दादा याचे हा पंधरा एक दिवस बाकी आहे म्हणतात दादा.
नाही, महिना नसत, पंधरा दिवसात जणते. याची दीड लाख ठेवली किंमत,
याची किंमत दादांना दीड लाख रुपये ठेवलेली आहे. समोरासमोर आल्यानंतर काही किमतीत कमी जास्त होईल. म्हशीचे तुम्ही कास बघा समोरून वगैरे.
अजून लागते.
हां, आणखी जेवढी जंदाला जवळ आली तशी कास ती अजून तयार होते ती. तर ठीक आहे, अशा प्रकारच्या म्हशी आहेत दादाकडं. तर दादा आपलं नाव सांगा एकदा.
माझं नाव अजय भानू गवळी.
अजय भाऊ आहेत. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा दादा.
शहाण्णव नव्याण्णव पस्तीस सत्याहत्तर झिरो सहा
शहाण्णव नव्याण्णव पस्तीस सत्याहत्तर झिरो सहा हा दादाचा मोबाईल नंबर आहे.
झिरो सहा
आणि अशा प्रकारच्या म्हशी दादाकडे विक्रीसाठी आहे. सर्व रानात चरणाऱ्या म्हशी आहे, दुधाची खात्री देत आहेत. आणि दादाचं जे राहायचं ठिकाण आहे ते सध्या M I D सीमध्ये राहतात, आपल्या पुसद एम I D सीमध्ये.
M I D C मार्केटजवळ.
हो, तुम्ही बाहेरच्या तालुक्यातून जरी कुणी आलं तर सरळ सरळ पुसदपासून एक सात आठ किलोमीटर हायवेलाच ही जागा आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्व खात्रीशीर व्यवहार केला जाईल. दादाचा मोबाईल नंबर आहे, फोन करून तुम्ही इथं येऊ शकता. ठीक आहे दादा. गाई आपल्या आहे का दादाचे?
हो, आपलेच आहे.
आपल्याच आहे ना?
हो,
गाई कोणत्या कोणत्या आहे विक्रीसाठी मग?
गा गाई तर सगळ्या म्हणजे कमीत कमी ती वीस वीस ते तीस गाई आहे.
विक्रीसाठी?
हो,
बरं, आम्हाला आता एकदम
पुढे समजा सट्टा घेणारा कोणी जरी असला, म्हणजे पद्धतशीर घेणारा कोणी पाळणारा तरी आपल्याला द्यायचे आहे.
हां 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 तर गाई मग आता आम्ही तर म्हणजे जंदायला गाभण कोणते आहे समजा एक लवकर आता जवळ आलेल्या जवळ आलेल्या जंदायला एखादी पंधरा दिवसावर एखाद्या महिन्यावर आलेली.
इकडे दाखवतो. हे आहे,
ही का कबरी?
हे
तर किती दिवस बाकी आहे दादा हिला?
याला एका एक महिना टाइम आहे.
हां हां.
हो, त्यांना हे आता दुसरं आहे याचं.
आणि किती वेळ झाली याची? दुसरे वेत आहे. पहिले किती दूध दिलं आहे ना?
पहिले त्यांना नऊ लिटर दिलेलं आहे.
हां
एक तर आमचा चारा असा असते त्याचे
हां. तर ह्या रानात फिरतात म्हणून यांचं दूध यांच्याकडे कमी असते, तरी पहिल्या वेतात नऊ लिटर दूध दिलं आहे ते गाईनं. आणि आता मग या दादा या गाईची किंमत काय ठेवली आपण?
त्याची ऐंशी हजार ठेवलेली आहे.
ऐंशी हजार रुपये किंमत सांगतायत दादा या गाईची. दुसऱ्या वेतातली गाय आहे आणि पंधरा दिवस बाकी आहे जणायला, नाही का?
हो.
बरं ठीक आहे. आणखी गाभणमध्ये बरं कोणाला एखादी बारकी कारोड घ्यायची असते समजा, आता हे कारोड किती वर्षाची आहे?
हे दीड एक वर्षाचे आहे.
एक वर्षाची कारोड आहे. मग याची काय किंमत होईल?
त्याची वीस हजार सांगायलो.
वीस हजार सांगता, काही होईल ना कमी याच्यात नाही?
हो, कमी जास्त करू.
बघा प्युअर गिरमध्ये कारोड आहे, एका वर्षाची कबरी गीर आणि वीस हजार किंमत सांगतायत दादा. आणि समोरासमोर आल्यानंतर या किमतीतनी काही कमी होऊ शकतं. दादा दुधासाठी समजा घरगुती एक तीन चार लिटरवाली कमी किमतीवाली गाय एखादी कास्तकारासाठी आहे का?
तशीच आहे. हो.
तशी एखादी दाखवून द्या आम्हाला.
हे हे आहे आता जन्मात पंधरा दिवसात जन्मात.
हे गाय दादाकडे पंधरा दिवस बाकी येईल जंदायला आणि मोठी गाय आहे, प्युअर गीर आहे. बघा कपाळ सिंग बघा तिचे. तर काय हिचं दुधा गिधाची काय आहे दादा?
दूध त्यानं आमच्याजवळ दहा लिटर दिलेलं आहे.
दहा लिटर दूध दिलेलं आहे, पंधरा दिवस बाकी आहे आता हिला. तर काय होईल किंमत हिची?
किंमत ऐंशी हजार सांगायला, कमी जास्त करू आपण.
हां. आणि पहिले किती वेळ झालेली आहे हिची?
आता हे तिसरं आहे.
तिसऱ्या वेतातली गाय आहे, चांगली मोठ्या मापाची गाय आहे. शिंग विंग पाहू शकता, प्युअर गिरमध्ये आहे. कपाळ बघा तिचं, काना बघा. आणि ऐंशी हजार किंमत सांगतायत दादा. समोरासमोर आल्यानंतर किमतीतनी कमी जास्त होऊ शकतं. आणखी मग बघा हे कारोड.
हॅलो, पैसा क्या द्या.
तर अशा प्रकारच्या भरपूर गाई, जवळजवळ तीस गाई दादाकडे विक्रीसाठी आहेत. अशा प्रकारच्या दादाकडे गाई आहेत विक्रीसाठी. तर दादा आपल्याकडे म्हणजे टोटल किती गाई आहे विक्रीसाठी?
आता टोटल सगळे आहे सत्तर ते ऐंशी गाई आहे.
सत्तर ते ऐंशी गाई विक्रीसाठी आहेत. आणि कोणी जर कोणी मोठा कास्तकार एकदम दहा गाई वीस गाई किंवा मग कोणी गोशाळेसाठी तीस चाळीस गाई जर घेणार असेल तर कोणी चांगली सोय वगैरे करणारे असतील तर दादा एकत्र ते गाई तुम्हाला विकतील. त्या गाईच्या किमतीसुद्धा तुम्हाला योग्य किमतीत लावल्या जातील सर्व गाई. तर कशा प्रकारच्या गाई दादा आपल्याकडे जनलेल्या गाई किती असतील समजा दुधावाल्या?
दुधाचे असले आता तिघा भावाचे ढोर आहे, तिघा भावाचे मिळून असतील तीस तीस ते चाळीस ढोर आहे.
हां, चालू दुधाच्या आता आता यांच्याकडे तीस ते चाळीस गाई आहेत. त्याच्यानंतर काही गाई खाली आहेत, काही आता गाभण आहेत म्हणजे पंधरा दिवसावर पन्नास गाई दादाकडे गाभण आहेत सध्या, म्हणजे काही पंधरा दिवसावर आले, काही महिन्यावर आले नाही का?
गाभण पन्नास पन्नास ढोर गाभण आहे. हो, काही तीन महिन्यानं, काही म्हणजे दसऱ्यापर्यंत.
हां हो हो. तर आपण इथं एकही गाय खरेदी करू शकता. आणि जर आपल्याला सट घ्यायचा असेल एक वीस गाई, पंधरा गाई, तीस गाई, तर तशा प्रकारच्या गाईसुद्धा आपल्याला या ठिकाणी भेटून जातील. तर दादाचा मोबाईल नंबर आपण घेतलेलाच आहे. आणखी त्या दादाचं नाव काय?
नागेश चव्हाण.
नागेश चव्हाण. नागेश भाऊचा नंबर सांगा एकदा, म्हणजे दोन नंबर.
सत्याऐंशी सत्याऐंशी सहासष्ट
सत्याऐंशी सहासष्ट
एक्केचाळीस सदतीस पंचावन्न.
एक्केचाळीस सदतीस पंचावन्न. तर असे दोन मोबाईल नंबर आपल्याला व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. एक नागेश भाऊचा आहे, एक अजय भाऊचा आहे. आपण कोणत्याही नंबरवर कॉल करू शकता आणि या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन गाई पाहून आपण खरेदी करू शकता. पुन्हा एकदा तुम्हाला गाई दाखवतो मी आणि साधारण त्यांच्या किमती एकदा दादाकडून जाणून घेऊ आपण. बघा हे गाय आहे आणि मस्त प्युअर गिरमध्ये गाय आहे. तर दादा या गाईचं काय किती दिवस बाकी आहे हिला? दूध चालू आहे का हिला?
नाही का, हे याला एक महिना लागला.
गाभण. तर या गाईला एक महिना बाकी आहे. किती वेळ झालेली आहे दादा आधी?
म्हणजे हे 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 जे आहे ते दुसरं आहे.
तर एक वेत झालेलं आहे गाईचं, दुसऱ्या वेतात गाय आहे, एक महिना बाकी आहे. तर पहिल्या वेताला किती दूध दिलं ना आपल्याकडं?
दादा नऊ लिटर तेल नाही असं खाऊन बरं.
नऊ. हा हे बघा रानातला चारा, अशा चारा दिवसभर चरतात फिरतात गाई आणि तेवढ्या चाऱ्यात गाईनं नऊ लिटर दूध दिलं आहे. जर कोणी कास्तकार घरगुती गाय घेत असेल, घरी सांभाळत असेल तर या गाईचं दूध नक्कीच वाढेल. जवळजवळ बारा लिटरपर्यंत दूध गाय देऊ शकते सोय जर असली तर. आणि आणखी दादा हे अशी कारोड समजा आता हे पहिलाडू कारोड आहे का?
हो.
तर हे गाभण आहे का मग?
हो,
किती महिने गाभण आहे समजा?
हे याला दीड महिना लागते.
दीड महिना बाकी आहे हिला समजा नाही का? तर या कारोडीची काय किंमत होईल मग अशी?
आता म्हणजे सरासरी याचे सत्तर हजार सांगायलो.
सत्तर हजार रुपये किंमत सांगतात दादा. प्युअर गिरमध्ये कारोड आहे आणि एक महिना बाकी आहे. गाईची तुम्ही कास वगैरे बसू बघू शकता, चारी सडं बघू शकता, मुकं आहे चारी सडं. तर अशा प्रकारच्या गाई आहे दादाकडं. तुम्ही कारोड खरेदी करत असाल तर कारोड घेऊ शकता, मोठी गाय पाहिजे असेल तर मोठी गाय घेऊ शकता. सर्व गाई आपल्याकडे अवेलेबल असतील. टोटल तिघा भावाच्या तुमच्या किती गाई आहे दादा?
पावणे दोनशे.
पावणे दोनशे गाई आहे दादाकडे सध्या. आणि आणि म्हशी, हा गाई म्हशी गाई म्हशी मिळून पावणे दोनशे आहे.
गाय म्हशी सगळे. गाय म्हशी पावणे दोनशे.
कोणाला मुर्रा जाफर म्हैस घ्यायची असेल ते सुद्धा दादाकडे अवेलेबल आहे. आणि कोणाला जर गीर गाय घ्यायची असेल ते सुद्धा दादाकडे अवेलेबल आहे. दादाचा मोबाईल नंबर आपण व्हिडिओमध्ये दिलेला आहे आणि स्क्रीनवर सुद्धा दादाचा मोबाईल नंबर दिलेला आहे आपण. तर या नंबरवर फोन करा आणि गाईचा व्यवहार करा, खात्रीशीर व्यवहार केला जाईल. ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. दादाकडं अशा प्रकारची कांकरेज जातीची गाय आहे, सुपर गाय आहे, पाहू शकता. या गायीविषयी विचारू दादाला, दादा त्या काटाला आहे, बघू काय म्हणतायत त्या गायीविषयी. कास वगैरे सुपर आहे गायीची पण.
मित्रांनो, सर्व अशा रानात चरणाऱ्या गायी आहे. याला चारा म्हणजे भरपूर चारा भेटत नसतो याला पोटभर, तरी दुधाला चांगल्या खात्रीशीर गायी असतात. पण ह्याच गायी जर आपण घरी सांभाळल्या आणि चारा वगैरे जर भरपूर भेटला तर दूध यायचं चांगलं वाटते. आणि दादाकडे आणखी म्हशीसुद्धा आहे भरपूर. तर ठीक आहे, नंबर आपल्याला दिले आहे दोन्ही स्क्रीनवर, कुठल्याही नंबरवर आपण कॉल करू शकता आणि गाईचा व्यवहार करू शकता. सध्याचा त्यांचा ॲड्रेस आहे Pusad M I D C, Pusad Digras हायवेला लागूनच आहे. जबरदस्त मुर्रा आणि जाफर जातीच्या म्हशीसुद्धा आहेत दादाकडे विक्रीसाठी. बघा, खूप मोठ्या मापाच्या म्हशी आहे सर्व. आणि जवळजवळ यायला पूर्ण सटच विकायचं आहे. आपण कुठल्याही म्हशी किंवा गाईसाठी यांना कॉल करून इथे येऊन भेट देऊन त्याचा व्यवहार करू शकता. दादा येऊ का? जातो. आला फोन तर पाहिजे मग. हो हो. जाफर प्युअर जे जाफर म्हैस असते त्याचं मस्तक जे असते मित्रांनो पाहू शकता, एकदम मोठ्या मापाचं म्हैस. आपण बाजारात बरेच जाफर जाफर म्हणून म्हशी ऐकतो, पण ते सर्व क्रॉस असते. हे बघा, जाफरचे एकदम प्युअर म्हैस आहे आणि कपाळ आणि शिंग बघा तिचे. वगारच आहे बरे, अजून हे जनलेली नाही आहे, गाभण असेल बहुतेक, पण खूप मोठ्या मापाची आहे, उंच आहे, जवळजवळ साडेचार फूट उंचीची आहे. तर ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या म्हशी आहेत दादाकडे सर्व गीर गाई आहे आणि सर्व व्यवहार जो आहे तो खात्रीशीर व्यवहार केला जाईल. आणि आत्तापर्यंत आपल्या चॅनलवर एका टाईमला एवढ्या गीर गाई आपण फर्स्ट टाईम दाखवलेल्या आहेत. तर कुणाला घ्यायच्या असतील, म्हणजे घ्यायच्या प्रत्येक कास्तकाराला घ्यायच्याच असते, लई जणांचे मला फोन येते गाईसाठी. तर अ, तुम्ही इथे येऊ शकता प्रत्यक्ष आणि गाई पाहून. आता किमती त्यांना सांगितल्या आहे ऐंशी नव्वद हजार रुपये, पण आपलंही काम असते त्या किमतीमध्ये अ, कमी जास्त आपण करू शकतो. तर ते आधीच कोणी बाहेरून येत असेल तर फोनवर बोलायचं त्या किमतीबद्दल आणि नंतर मग इथं आल्याच्या नंतर किमती काही वाद झाला नाही पाहिजे, कारण अ, प्रत्येकाला अपेक्षा असते आपल्या गाईची किंमत आपल्याला जास्त या, अ, तर ते किंमत अ, आल्यावर अ, ठरवलं जाऊ शकते. आणि कोण्याही गाईची किंमत माणूस पहिलेच दहा वीस हजार रुपये जास्त सांगते. आणि जवळपासचे कोणी कास्तकार असतील तर आपण नक्कीच इथे येऊ शकता. Pusad M I D C इथं आपलं मार्केट आहे मागं आणि अ, काप कापसाचं जीनसुद्धा आहे इथं. तर या ठिकाणीच ते राहतात. मागं कैलास टेकडी आहे आणि अ, आपली अ, याची समाज कल्याणची शाळा आहे. तर हे ठिकाण जे आहे ते एकदम हायवेलाच आहे. दिग्रस आणि पुसद या हायवेला हे ठिकाण आहे, पुसदपासून जवळच आहे. आपण अ, इथं अवश्य भेट द्या जर आपल्याला गाई खरेदी करायची असतील. आणि यांच्याकडच्या गाई जर आपल्याला पसंत आल्या तर नक्कीच त्या गाईचा व्यवहार करा. गाई दुधाच्या असतात, फक्त चारा कमी असल्याकारणानं गाई आठ नऊ आठ नऊ लिटर दूध देतात यांच्याकडे. पण अ, त्याच गाई समजा आपण घरगुती सांभाळल्या तर भरपूर दूध अ, दूध देतील ते. ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे.